खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
का रे सम्राट, तिला गमवायची भीती वाटते? समर यार, फालतूची बकवास अजिबात करू नकोस. ऑलरेडी माझ्यामुळे तिला खूप त्रास झालाय, आता अजून त्रास व्हावा असं अजिबात वाटत नाही मला. अच्छा, म्हणजे हे तू मान्य करतोयस की तिला त्रास झालेला तुला सहन होत नाही. सम्राट, मान्य कर ब्रो की तू तिच्यात गुंतत चाललायस. इनफॅक्ट ऑलरेडी गुंतलायस. मला सांग, आजपर्यंत तू कोणत्याही मुलीची इतकी काळजी घेतलीस? ज्या सम्राटला मी ओळखतो ना, त्याला घंटा फरक पडत नाही कोणाला किती त्रास होतो किंवा कोणाला काय वाटतं त्याचा. पण तिच्या बाबतीत तू तुझे सगळे नियम धाब्यावर बसवलेस. तिला लागलेलं तुला सहन होत नाही, तिला कोणी काही बोललेलं तुला सहन होत नाही, तिला वेदना झाल्या की तुला त्रास होतो. अरे मग याला प्रेम नाही तर अजून काय म्हणायचं सम्राट?
सम्राट सगळं शांतपणे ऐकत होता. या सगळ्या गोष्टी त्याने खरं तर स्वतः सुद्धा रिअलाइज केल्या होत्या, पण काहीतरी त्याच्या मनात होतं ज्यामुळे तो हे सगळं एक्सेप्ट करत नव्हता.
सम्राट, अरे वाघ आहेस तू, कोणाच्या बापालाही घाबरत नाहीस आणि स्वतःच्याच फिलिंग्ज एक्सेप्ट करायला घाबरतोयस. हे काही मला पटत नाही बाबा. समर, मी नाही घाबरत कोणाला आणि स्वतःच्या फिलिंग्ज एक्सेप्ट करायला पण अजिबात घाबरत नाही. I accept की मी तिच्या बाबतीत जरा जास्तच विचार करतो. नाही सहन होत मला तिला त्रास झालेला. तिला त्रास झाला की त्यापेक्षा जास्त त्रास मला होतो. आणि जर यालाच प्रेम म्हणत असतील ना, तर हो, मी करतो तिच्यावर प्रेम. I just love her.
ग्रेट. अरे मग वाट कशाची बघतोयस? जाऊन सांग ना तिला. सम्राट, लग्न कर तिच्याशी, म्हणजे तिला तुला घरात थांबवून ठेवण्यासाठी कोणत्याही बहाण्याची गरज पडणार नाही. Are you mad? डोकं फिरलंय समर तुझं. कसलेही काय सल्ले देतोयस? अरे काही काय, खरं तेच बोलतोय सम्राट. जर प्रेम आहे तर कन्फेस कर आणि लग्न कर. यात मी काय चुकीचं बोललो? समर, तुझं ना डोकं फिरलंय. जरा एकदा स्वतःकडे आणि माझ्याकडे बघ. आपण काय करतो, आपलं बॅकग्राऊंड काय आहे ते एकदा डोळ्यासमोर आण आणि मग बोल. अरे सम्राट, बिझनेसमॅन आहोत आपण आणि क्रिमिनल सुद्धा आहोत. अरे सो what, माझं पण लग्न झालंच ना. समर, पण तुझी बायको त्याच बॅकग्राऊंडची आहे हे विसरू नकोस. I mean, तिच्या माहेरचे सुद्धा अशाच बॅकग्राऊंडचे आहेत, त्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम नव्हता. पण माझ्या केसमध्ये तसं नाहीये. तू अजून तपस्याला बघितलं नाहीयेस. चालतं फिरतं वादळ आहे ती. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ती समजते की मी फक्त एक बिझनेसमॅन आहे, पण बिझनेसच्या नावाखाली मी काय करतो हे तिला माहीत नाही. I am a criminal. आणि एका क्रिमिनल सोबत लग्न तर सोड, साधं प्रेम करायचा सुद्धा ती कधी विचार करणार नाही. अरे सम्राट, प्रेम असं ठरवून थोडीच होतं. You never know. जसा तू तिच्या प्रेमात पडलायस तशी ती सुद्धा तुझ्या प्रेमात पडलेली असू शकते. आणि जर तिने तुला एकदा एक्सेप्ट केलं, मग तू काय काम करतोस ते मॅटरच करत नाही. तू क्रिमिनल आहेस की लॉयर आहेस, डॉक्टर आहेस की कंडक्टर आहेस, त्या गोष्टीने काहीही फरक पडणार नाही. समर, तुला ही काय एखाद्या पिक्चरची स्टोरी वाटते जे तू मला इतके मोठे मोठे डायलॉग्स बोलून दाखवतोयस? तिने चुकून जरी मला कधी गन चालवताना बघितलं ना, तर एका मिनिटात ती माझ्या आयुष्यातून गायब होईल. मी तुला काय सांगायचा प्रयत्न करतोय आणि तुझं काय चाललंय?
हे बघ सम्राट, मला सगळं कळतंय. तू क्रिमिनल आहेस, खुनी आहेस, चीटर आहेस. 11 मुल्कों की पुलिस तेरे पीछे कुत्तों की तरह पडी है. सगळं सगळं मला माहिती आहे. पण फक्त एकच गोष्ट मला माहिती नाही की जसं तू तिच्या प्रेमात आहेस तसं ती सुद्धा तुझ्या प्रेमात आहे का? मला वाटतं तू आधी या प्रश्नाचं उत्तर शोधावं आणि मगच पुढचा विचार करावा. कमॉन यार सम्राट, तू द सम्राट खानविलकर आहेस. आजपर्यंत ज्या वस्तूवर नजर गेली आहे ना ती तू मिळवलीस. मग हे तर तुझं प्रेम आहे आणि त्याला तू इतक्या सहजासहजी कसं काय जाऊन देऊ शकतोस? समर, बाकी सगळ्या वस्तू होत्या किंवा माझी जिद्द होती, पण तपस्या एक हाडामासाची जिवंत मुलगी आहे, जिला स्वतःची मतं आहेत, स्वतःचे विचार आहेत आणि स्वतःच्या इच्छा आहेत. तुझं सगळं मला मान्य आहे, पण माझ्या डोक्यात फक्त एकच गोष्ट आहे की जर ती सुद्धा माझ्या प्रेमात असेल किंवा तिला जर मी आवडत असेल तर पुढे काय? म्हणजे अजून तरी ती मला फक्त बिझनेसमॅन समजते, म्हणून कदाचित तिच्या नजरेत मी चांगलाही असेल, पण जेव्हा तिला माझं खरं रूप समजेल तेव्हा तिची रिॲक्शन कशी असेल? यार सम्राट, मला वाटतंय तू जरा ना जास्तच विचार करतोयस. अरे तिचं खरंच जर तुझ्यावर प्रेम असेल तर ती तुला आहे तसा स्वीकारेल ना? राईट. पण सध्या मी फक्त एक बिझनेसमॅन आहे तिच्या नजरेत आणि ती मला बिझनेसमॅन म्हणूनच स्वीकारेल. पण सत्य तिच्या समोर आहे ते खरं नाहीच. मग ती ही एक प्रकारे तिची फसवणूकच झाली ना? ए बाबा सम्राट, तुला ना काय करायचंय ते कर, पण माझ्या डोक्याची भुर्जी करू नकोस. पिलेली सगळी उतरवून टाकली राव, मुंग्या आल्यात आता माझ्या डोक्याला. तू निघ बरं इथून.
सम्राटने घड्याळ पाहिलं तर बराच उशीर झाला होता.
I think मला आता खरंच निघायला हवं. चल bye, good night. Good night रे बाबा.
समरने सरळ त्याच्या समोर दोन्ही हातच जोडले. तसा सम्राट गालात हसला आणि त्याला बाय बोलून निघून गेला.
इकडे खानविलकर बंगल्यात आज तपस्या बाल्कनीत उभी राहून खूप आतुरतेने त्याची वाट बघत होती. आता तिला चालता सुद्धा यायला लागलं होतं. फक्त एकदम फास्ट चालू शकत नव्हती. तिला पूर्णपणे रिकवर व्हायला अजून एक आठवडा तरी लागणार होता. पण आता निदान तिला हळूहळू का होईना चालता येत होतं. चालताना वेदना होत नव्हत्या. त्यामुळेच ती सध्या बाल्कनीत उभी राहून त्याची वाट बघत होती. खरं तर ती खालीच जाण्याचा विचार करत होती, पण नेमक्या आत्या खाली बसलेल्या होत्या. त्यामुळे तिने तिच्या मनाला आवर घातला. गेल्या आठवड्यापासून दोघांचं असं निवांत बोलणंच झालं नव्हतं. मध्ये एक दोन वेळा फक्त डॉक्टर आले होते, तेव्हाच तो तिच्या रूममध्ये आला होता. त्या व्यतिरिक्त तो तिला भेटायला आलाच नव्हता. आणि त्याचं हेच वागणं आता तिला त्रास देऊ लागलं होतं. त्याने खरंच शिवांगीसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतलाय का, हे त्याला तिला विचारायचं होतं. ती तिच्याच विचारात उभी होती. तितक्यात गाडीचा हॉर्न वाजला. तसे तिचे कान टवकारले. ती फास्ट चालतच बाल्कनीच्या कठड्याजवळ गेली. डोकावून पाहिलं तर एक गाडी गेटमधून आत शिरत होती. सगळे तर घरातच होते. याचा अर्थ नक्कीच सम्राट आला असणार. या विचारानेच तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला.
आत्या, तू अजून झोपली नाहीस?
अरे झोप येत नव्हती म्हणून टीव्ही बघत बसले होते. बरं, भूक लागली असेल तर फ्रेश होऊन ये, मी जेवण वाढून आणते.
नाही, मी समर सोबत जेवून आलोय. तू झोप, मी पण जातो झोपायला.
तो वरती जातच होता. तितक्यात आत्याने पुन्हा आवाज देऊन थांबवलं. सम्राट, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं.
काय बोलायचं होतं?
तुझ्या त्या पाहुणीचा पाय बरा आहे आता, चांगली हिंडू फिरू शकते. मला वाटतं तू आता तिला तिच्या घरी सोडून यावंस.
आत्या, माझ्या एका प्रश्नाचं खरं खरं उत्तर दे. तुला नक्की तिचा काय प्रॉब्लेम आहे? का तू तिला इथून घालवायच्या मागे लागलेस?
मला प्रॉब्लेम तिचा नाही, ती ज्या पद्धतीने आपल्या घरात राहते त्याचा आहे. ती ना आपली कोणी नातेवाईक आहे ना घरातली सदस्य. तू म्हणतोस की तुझ्यामुळे तिच्यावर हल्ला झाला, चल तेही मी मान्य करते, पण आता तर ती बरी झालीये ना, मग आता कोणत्या हक्काने तिला इथे राहू द्यायचं?
तसा सम्राट मनातच वैतागला. तोंडात तर खूप येत होतं की सांगून टाकावं, तिला इथे राहण्याचा पूर्ण अधिकार आहे, कारण माझं प्रेम आहे ती. पण सध्या तरी तो हे सांगू शकत नव्हता, कारण तिच्या मनात नक्की काय आहे हे अजून त्यालाही माहिती नव्हतं. खरं तर तो स्वतःच संभ्रमात होता. तिला आपलं सत्य कळालं तर ती आपल्यापासून दूर तर जाणार नाही ना, याची कुठेतरी भीती वाटत होती. तिला सगळं सांगावंसंही वाटत होतं आणि सांगितलं तर ती आपल्याला सोडून जाईल याचीही भीती वाटत होती. खूप विचित्र अशा द्विधा मनस्थितीत तो अडकला होता.
सांग ना, कुठल्या हक्काने आता तिला या घरात ठेवायचं? आणि तू मला शब्द दिला होतास की तू लग्न करशील. शिवांगीला तर तू नकार दिलासच, पण बाकी 4 स्थळं अजूनही वेटिंगवर आहेत. फक्त या मुलीमुळे मी त्यांना घरी बोलवू शकत नाहीये आणि हेच कारण आहे की ती मला लवकरात लवकर इथून जायला हवी, जेणेकरून मी त्या पाहुण्यांना बोलवू शकेन.
त्याने खरंच आत्याला शब्द दिला होता. निदान स्थळं बघणार असा तरी शब्द दिलाच होता. एवढा एक आठवडा थांब, त्यानंतर मी तिला दुसरीकडे ठेवतो.
दुसरीकडे ठेवतो म्हणजे? तिला तिच्या घरी पाठवून दे. तू काय आयुष्यभर तिला सांभाळायचा ठेका घेतलायस का?
हो, घेतलाय मी तिला ठेका आयुष्यभर सांभाळायचा. तुला काही प्रॉब्लेम आहे का? आणि असला तरी I don't care. एकदा म्हणालो ना मी की तिला पूर्णपणे बरी होऊ दे, त्यानंतर मी स्वतः तिला इथून घेऊन जाईन. पण निदान तोपर्यंत तरी तिला या घरात सुखाने राहू दे.
एका झटक्यात त्याने ब्लेझर उचललं आणि ताड ताड पावलं टाकत वर निघून गेला. आशा, ही पोरगी तर आता याच्या डोक्यावर बसून नाचायलाच लागली. मला सम्राटसाठी अशी मुलगी आणायची होती जी माझ्या तालावर नाचेल. तिच्या आडून मी या घरची सगळी सूत्र नेहमी माझ्या हातात ठेवू शकेन. पण जर चुकून ही पोरगी सून म्हणून या घरात आली ना, तर माझं हे स्वप्न कायम स्वप्नच म्हणून राहील आणि हे मी कधीच होऊ देणार नाही. इच्छा तर खूप होती की आज्ञाचंच लग्न त्याच्यासोबत लावायचं, पण सम्राट घरात आल्यापासूनच त्या मूर्ख मुलीने त्याला भाऊ बनवलं आणि माझ्या सगळ्या इच्छांवर पाणी फिरून मोकळी झाली. पण आता ही दुसरी संधी मी माझ्या हातून जाऊ देणार नाही. इकडे तो रागातच पायऱ्या चढत वर आला आणि त्याच्या रूमच्या दिशेने जाऊ लागला. पण तिकडे वळताच त्याला काहीतरी जाणवलं, तसा तो थांबला. त्याने मागे वळून पाहिलं, पण मागे पाहताच त्याच्या डोळ्यात आश्चर्य जमा झालं, कारण समोर तपस्या उभी होती, जी सध्या डोळ्यात असंख्य प्रश्न आणून त्याच्याकडे बघत होती. तिने आमचं बोलणं ऐकलं असेल का? हा प्रश्न त्याच्या मनात येऊन गेला आणि त्याचं उत्तर शोधण्यासाठी तो तिच्याकडे बघू लागला. ती मात्र एक एक पाऊल टाकत त्याच्याच दिशेने येत होती. मला थोडं बोलायचं होतं.
माझ्या रूममध्ये चल.
नाही नको, आपण त्या बाल्कनीत जाऊन बोलूया.
ओके, तू हो पुढे, मी आलोच.
सम्राट फ्रेश व्हायला त्याच्या रूममध्ये निघून गेला. ती सुद्धा बाल्कनीच्या दिशेने निघून गेली. थोड्या वेळातच तो फ्रेश होऊन आणि चेंज करून तिथे आला तर दूरच दूर पसरलेल्या शहराकडे ती एकटीच पाहत होती.
बोल, काय बोलायचं होतं?
तुम्ही खोटं बोललात ना माझ्याशी? तुम्ही मला म्हणाला होतात की शिवांगीला एक चान्स देणार आहात, पण तुम्ही तसं काहीही केलं नाही. तुम्ही खोटं बोललात माझ्याशी. तशी त्याला खात्री पटली की तिने आत्याचं आणि त्याचं सगळं बोलणं ऐकलं आणि आता मात्र तो मनातच शब्दांची जुळवाजुळव करू, कारण ती काय बोलणार याचा थोडाफार अंदाज त्याला आला होता.
खोटं नाही बोललो, फक्त मस्करी केली.
मस्करी ही अशी?
चिल यार, तू मस्करी केली चालते आणि मी केली तर नाही चालत का?
तुमच्या या मस्करीमुळे गेल्या 8 दिवसांपासून जेवण जात नाहीये मला. तुमच्यामुळे 2 किलो वजन कमी झालंय माझं. दिवसातून 8 तास विनाकारण मूर्खपणे हसणारी मी 8 मिनिटं सुद्धा हसली नाहीये आणि तुम्ही म्हणताय की मी मस्करी करत होतो. तिने सरळ त्याची कॉलर पकडली आणि त्याला जाब विचारला. तिच्या या कृतीने मात्र तो शॉक होऊन तिच्या तोंडाकडे बघू लागला, कारण ती प्रमाणापेक्षा जरा जास्तच वाईट झाली होती. आणि दुसरं म्हणजे तिने त्याची कॉलर पकडली होती आणि हे करायची हिंमत आजपर्यंत तरी कोणीही केली नव्हती.
तपस्या, कॉलर सोड, मी बॉस आहे तुझा हे विसरू नकोस.
तशी ती भानावर आली. इमोशन्समुळे तिला जाणीव झाली की आपण काहीतरी जास्तच बोलून गेलो. तिचे हात सैल पडले आणि त्याची कॉलर सोडून ती मागे सरकली. I am sorry sir, तुमच्या आत्या बरोबर बोलतायत. माझा पाय आता एकदम ठणठणीत आहे, मला चालताही येते, सो प्लीज मला इथून जाऊ द्या. खरं तर ती सध्या प्रचंड दडपणाखाली आणि कन्फ्युजनमध्ये जगत होती. त्याच कन्फ्युजनमुळे तिचा मूळ स्वभाव कुठेतरी हरवत चालला होता आणि हे तिच्याही लक्षात आलं होतं. तिला या वातावरणातून कुठेतरी बाहेर जावंसं वाटत होतं, जिथे ती स्वतःच्या मर्जीप्रमाणे जगू शकेल, तिला हवं तसं आणि हवं ते करू शकेल.
ते या घरात आपल्याला करायला मिळणार नाही हे देखील तिला कळून चुकलं होतं. आणि म्हणूनच तिला आता त्या घरातून बाहेर पडायचं होतं, स्वतःच्या कन्फ्युजन मधून बाहेर पडायचं होतं.
आणि इथून तू जाणार आहेस कुठे? हे बघ, मी तुला पनवेलच्या फार्म हाऊसवर परत पाठवू शकत नाही. तिथे परत तुझ्यावर हल्ला होण्याची शक्यता आहे.
मी माझ्या घरी परत जाते. तसा तो आश्चर्यचकित झाला, कारण तिने कोणत्या परिस्थितीत घर सोडलंय हे त्याला चांगलंच माहिती होतं.
आणि ती तुझी मूर्ख आई तुला पुन्हा घरात घेईल असं वाटतंय तुला?
त्याच्याशी तुमचा काहीही संबंध नाही. तो माझा पर्सनल मॅटर आहे. मी माझ्या पद्धतीने सोडवेन.
तू भलेही तुझ्या घरी परत जायला तयार असशील, पण मी तुला इथून कुठेही जाऊ देणार नाही.
एक्सक्यूज मी, तुम्ही मला इथे जबरदस्तीने थांबवू शकत नाही. त्याच्या अशा अरेरावीचा तिला रागच आला होता. मुळात तपस्याचा स्वभावच असा होता की तिच्यावर कोणी जबरदस्तीने लादलेला निर्णय ती सहन करत नव्हती. त्याच्या वाक्यातली ती अरेरावी तिला सहनच झाली नाही.
माझे 1 लाख फेडायचे तुला, लक्षात आहे ना तुझ्या?
शेवटी त्याने त्याचं अस्त्र बाहेर काढलं. पण यावेळी हे ऐकून तिच्या चेहऱ्यावरची रेषही हलली नाही. मला फक्त 2 दिवस द्या, मी तुमचे 1 लाख 2 दिवसात परत करेन.
कुठून आणणार आहेस तू एवढे पैसे?
That's none of your business. तुम्हाला फक्त तुमचे 1 लाख मिळाल्याशी मतलब आहे ना? ते मिळून जातील. फक्त त्यासाठी मला इथून जावं लागेल.
आधी पैसे दे, मग जा.
तो तिला कोणत्याही किमतीवर सोडायला तयारच नव्हता. प्रश्न आता 1 लाखांचा राहिलाच नव्हता. प्रश्न आता तिचा होता. ती आपल्यापासून दूर जाणार या विचारानेच त्याला काळजात काहीतरी टोचल्यासारखं वाटत होतं. आणि सध्याचा तिचा पवित्रा बघता तो त्याच्या मनातलं तिला सांगूही शकत नव्हता, कारण आत्याचं बोलणं ऐकून ती ऑलरेडी बिथरली होती. त्यात त्याने जर प्रेमाची कबुली दिली तर ती सरळ सरळ आपलं प्रेम लाथाडून जाईल याची त्याला खात्री होती.
त्यामुळे तो त्याच्या पद्धतीने सगळं हँडल करायचा प्रयत्न करत होता.